नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, प्रोडंट कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिसेस या स्टॉकबद्दल आपण डिस्कस करत आहोत. बघा, बरेच वेळेस या स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहे. अजूनसुद्धा बघताना दिसते की कंपनी आपणाला सतत कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. याचं कारणच असं आहे की कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत. कंपनीच्या रिझल्टमध्ये आपल्याला भयानक ग्रोथ दिसत आहे. त्याचमुळे कंपनी आपल्या प्रॉफिटला फॉलो करताना आपल्याला दिसत आहे. बघा, हा स्टॉकची प्राईस जर बघितली तर आपल्याला 2316 रुपये इतकी लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये कंपनी आपल्याला 15 ते 16%पर्यंत प्लसमध्ये रिटर्न दाखवले. फक्त मागील 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला 79%पर्यंत इतका रिटर्न कंपनीला मिळवून दिला आहे. आणि मॅक्सचा विचार केला तर आतापर्यंत मार्केटला कंपनी लिस्ट झाली 20 मे 2022, तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला कंपनीनं 312%पर्यंत रिटर्न असा दिलेला आहे. आणि चार्टकडे अनालिसिस जर केलं तर बघू शकतो आपण चार्टमध्ये किती सुंदर असा चार्ट दिसतो आपल्याला. सतत आपल्याला स्टॉक वरच्या गतीने जाताना दिसतो आणि याही स्टॉकबद्दल आपण डिस्कस केलेलंच आहे. बघा, कुठल्या तरी खालच्या लेवलला जर बाईंग केली असेल तर आज आणखीन आपल्याला याच्यातून बेनिफिट मिळाला असतं 1-2 वर्षामध्ये सुद्धा. मागील एक वर्षापासून आपण या स्टॉकबद्दल सुद्धा आपण डिस्कस करत येत आहोत. बघा, कुठलीही चांगली कंपनी जर असेल ना तर ती नक्कीच आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. हां, एवढंच आहे की आपली कॅपिटल थोडीशी कमी असणं गरजेचे आहे, कारण की आपणाला खूप साऱ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, तर त्यासाठी आपणाला छोट्या छोट्या कॅपिटलनंच आपणाला इन्व्हेस्टमेंट करायची असते की फ्युचरमध्ये तीच छोटी कॅपिटल आपली मोठी कन्वर्ट होऊ शकते आणि मल्टीबॅग रिटर्न अशा कंपन्यांसोबत मिळू शकतो. तर या कंपनीसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. बघा, थोडीशी हलकीशी आपण या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर नजर टाकू शकतो. कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट चांगल्या पद्धतीचे आपल्याला येताना दिसतात. मार्केट कॅप बघितलं तर आपल्याला 9600 करोड इतकं मार्केट कॅप दिसते. कंपनी अजून काही जास्त प्रमाणात मोठी झालेली नाही. अजूनसुद्धा या कंपनीमध्ये खूप स्कोप येण्याची शक्यता, अजूनसुद्धा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आपण करू शकतो. बघा, स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला 62चा दिसतो. ROC कंपनीचा बघितला 43%पर्यंत दिसते आणि ROE बघितलं तर आपल्याला 33%पर्यंत दिसते. खूप सुंदर असा ROC आणि ROE ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला या कंपनीमध्ये परफेक्ट मिळतात. महत्त्वाचं काय बघायचं आपल्याला, सेलमध्ये जर ग्रोथ बघितली तर 225 करोड, 236 करोड, 295, 458, 1600 सॉरी 617, 805 आणि 889, म्हणजे खूप कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. 225वरून कंपनीनं 889वर इतका आपला सेल वाढवताना दिसते. तर म्हणूनच या कंपनीमध्ये इतकी आपल्याला भयानक तेजी दिसते, बरोबर आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला तर 21 करोड, 28 करोड, 45 करोड, 80 करोड, 117 करोड, 139 करोड आणि 155 करोड. बघा, प्रत्येक वर्षी कंपनी नंबर आपले चांगले वाढवताना दिसत, प्रत्येक वेळेस आपले कंपनी नंबर इन्क्रीज करताना चांगल्या पद्धतीने दिसत आहेत. अशा पद्धतीने जर दिसत असतील तर त्या कंपनीमध्ये प्रॉफिट नक्कीच होणार आणि ग्रोथ पण चांगल्या पद्धतीने होताना आपल्याला दिसणार. बघा, या कंपनीच्या कर्जावर जर विचार केला तर फक्त 20 करोड यांच्याकडे कर्ज आहे. रिझर्व्ह बघितलं तर आपल्याला किती रिझर्व्ह दिसते, 401.
करोड इतक्या याच्याकडे रिझर्व्हसुद्धा अवेलेबल दिसते. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेमध्ये कंपनीवर कर्ज फार कमी प्रमाणात आपल्याला दिसते. इन्व्हेस्टमेंट जर बघितली, प्रमोटरची इन्व्हेस्टमेंट बघितलं 58.63%, फॉरेन इन्व्हेस्टर 12.91%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 22.28% आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त मित्रांनो 6%पर्यंत. बघा, खूप संधी आहे या स्टॉकमध्ये, खूप भयानक तेजी आहे आणि फ्युचर पण या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने असू शकते. बघा, इन्व्हेस्टमेंट ही जवळपास 94% ही इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली. तर आपण थोडीशी जरी कॅपिटल लावण्यासाठी विचार करतो, खूप या आपण घाबरतो, पण इथं संधी आहे आपल्यासाठी की खरोखर आपण एक बघू शकतो या इन्व्हेस्टर लोकांनी किती भयानक आपणाला ग्रोथ वाढवताना दिसत आहेत, बरोबर आहे. तर आपण इथं हे लक्षात येणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, 12% सुरुवातीला बघितलं तर फॉरेन इन्व्हेस्टर 3% होते, नंतर 12% झाले, आता 12.91% म्हणजे जवळपास 13%पर्यंत झाले. डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघितलं 15.75% होते, त्यानंतर 15.69%, आता 22.28%पर्यंत झालेले. आणि पब्लिककडे विचार केला तर फक्त 6.38% इतकीच पब्लिकची होल्डिंग आहे. या कंपनीचा रिझल्ट आपल्याला डिक्लेअर झालेला आहे. या कंपनीचा आत्ता रिझल्ट चांगल्या पद्धतीचा आलेला आहे आणि आणखीन सुद्धा ही कंपनी परफॉर्मन्स करताना दिसेल, कारण की या कंपनीवर आपल्याला फोकस सतत करणं गरजेचं आहे, कारण की एकदम एक क्वालिटी स्टॉक आहे आणि फ्युचरसुद्धा या कंपनी चांगल्या पद्धतीचं येणार आहे. आणि या चार्टकडे बघितलं तर सुंदर असा चार्ट दिसतो. कधी पण आज आत्तापर्यंतही सुद्धा या स्टॉकमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला गिरावट झालेली नाही. याचं कारणच आहे की पण या कंपनीचे पूर्ण फंडामेंटल हे जबरदस्त असल्यामुळे, सगळ्या कन्फर्मेशन चांगल्या असल्यामुळे एकतर या कंपनीवर कर्ज फार काम खूप कमी आहे आणि सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ आपल्याला दिसून येते. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर जबरदस्त असल्यामुळे या कंपनीमध्ये आणखीन बी स्कोप, आणखीन बी खूप तेजी येण्याची शक्यता आहे. आणि आताच नुकतंच या कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट चांगल्या पद्धतीचा लागलेला आहे आणि तोही आपल्याला ग्रोमध्ये दिसताना दिसतो. बघा, आपण याच्या थोडंसं याच्यावर जाऊन, साईटवर जाऊन बघू शकतो रिझल्ट. एक वेळेस आपण चेक करू शकतो की याच्या कंपनीचा आपल्याला आतापर्यंत रिझल्ट कशा पद्धतीचे येत आलेले आहेत आणि अजूनसुद्धा या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा रिटर्न आलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. बघा, मी तुमच्यासमोर डिक्लेअर करताना दिसतो. बघा, रोडन कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिसेस या कंपनीचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. टोटल रिन्युअल इथं बघू शकतो आपण. टोटल रिन्युअल जर बघितलं तर आपण सुरुवातीला बघू शकतो 31/6/2023चा जर रिझल्ट बघितला आपण तर आपल्याला 16,000 इतका दिसतो. आणि आता 31/6/2024मध्ये जर बघितलं तर आपण 24,942, म्हणजे इयरली जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला या कंपनीमध्ये तेजी दिसते, बरोबर आहे. आणि नेट प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर नेट प्रॉफिट बघू शकतो आपण. इथं खाली जर बघितलं तर एक मिनिट, इथं बघू शकतो आपण खाली.
हां, टोटल इन्कम जर बघितलं तर बघू शकतो 17,000हून कंपनीनं आपल्याला आता 25,000 करोड इतका आपल्याला 25,000वर आपल्याला या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते. बघा, खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला या कंपनीनं दिलेला आहे. तर एक चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अत्यंत उत्तम स्टॉक आहे. जर आपल्याकडे जर असेल तर या स्टॉकला विकण्याची काही गरज नाही आणि नसेल तर आपण याच्यामध्ये सुद्धा एंट्री घेऊ शकतो, कारण की सतत कंपनीचे नंबर आपल्याला ग्रो करताना दिसत आहे. फक्त 22 मेला कंपनी लिस्टेड झालेली आहे, 27 मेला 2022मध्ये. आणखीनसुद्धा कंपनीला खूप मोठं होणं बाकी आहे. फक्त आतापर्यंत किती तर 312% फक्त आतापर्यंत कंपनी तेजीमध्ये दाखवलेली आहे. आणखीनसुद्धा या कंपनीमध्ये स्कोप आहे, तर विचार करू शकतो. शेवटी फायनल डिसिजन्स आपलं स्वतःचं असणं गरजेचं आहे. बघा, नेक्स्ट कंपनी बघितली तर स्काय गोल्ड लिमिटेड. आता बघा, 5%पर्यंत या कंपनीला म्हणजे अप्पर सर्किट लागलेलं आहे. का अप्पर सर्किट लागले? इतक्या तेजीमध्ये कंपनी का चालली? प्रत्येक वेळेस कंपनी नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करताना दिसत नाही आणि आणखीन ही कंपनी खूप तेजीमध्ये चालताना ऑल टाईम हायवर कंपनी आहे. कितीतरी वेळेस आपण या कंपनीला डिस्कस करतच आहोत आणि नेहमीच बघत आहोत या कंपनीचं रिझल्ट आणि कंपनीची ग्रोथ. तर दोन्ही गोष्टीमध्ये कंपनीची चांगल्या पद्धतीने आपल्याला ग्रोथ दिसते. मागील एका महिन्याचा रिटर्न बघितला तर 5%, 6 महिन्यामध्ये कंपनी आपल्याला 100%पर्यंत रिटर्न दिला आहे. मॅक्सचा विचार केला, मार्केटला लिस्ट झाली 23मध्ये, म्हणजे एक वर्ष झालं. एका वर्षापासून या कंपनीला कव्हर करते तर आपण जवळपास 900%च्या आसपास आपल्याला कंपनी आतापर्यंत रिटर्न दिले. 893% म्हणजे 900%च्या आसपास आपल्याला रिटर्न आतापर्यंत दिलेले. मागील कंपनी एक वर्ष झालेले आपण इथं कुठेतरी आपण डिस्कस करतो. सुरुवातीला बघितलं तर माझा पहिलाच व्हिडिओ या कंपनीवर आहे. बघा, सुरुवातीपासून आपण या एक वर्षापासून या कंपनीला डिस्कस करत आहोत आणि तेव्हापासून बघितलं तर किती भयानक या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बघा, आताही या क्वार्टर या कंपनीचे आपल्याला नंबर अनाउन्समेंट झालेले आहेत. नंबर अजूनसुद्धा कंपनीचे चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. मार्केट कॅप जर बघितलं तर आजही कंपनी आपल्याला छोटी दिसते, स्मॉल कॅप कंपनी दिसते. एक 2,900 करोड इतकंच या कंपनीचं मार्केट कॅप दिसते. छोटी कंपनी अजूनसुद्धा पी सुद्धा आपल्याला 58चा दिसतो, म्हणजे अजूनसुद्धा आपण घेऊ शकतो. ROC बघितलं 18%, ROE बघितलं 23%पर्यंत, फेस व्हॅल्यू 10चा दिसतो. म्हणजेच कंपनी अजूनसुद्धा आपले नंबर कधी पण आपल्या शेअरमध्ये कधी पण स्प्रेड करण्याची शक्यता आहे. बघा, अजूनसुद्धा बघू शकतो आपण ग्रोथ बघा कशा पद्धतीची, 84 करोड, 183 करोड, 164 करोड, 549 करोड, 807 करोड, 722 करोड, 796 करोड, 786, 1154, 1745, 2093 करोड इतकं कंपनीमध्ये तेजी आपल्याला दाखवून दिलेली आहे. बघा, प्रत्येक वर्षी कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने वाढताना दिसत आहेत. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर 1 करोड, 3 करोड, 6 करोड, 17 करोड, 19 करोड, 40 करोड आणि आत्ता लेटेस्ट बघितलं तर 51 करोडवर इतकं आपल्याला या कंपनीच्या याच्यामध्ये नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते. बघा, सेल मार्केट कॅप जर बघितलं तर खूप छोटे कंपनीचं मार्केट कॅप खूप कमी आहे आणि इथलं कमी असताना सुद्धा इतके जबरदस्त रिझल्ट कंपनी आपल्याला देताना दिसते. बॉरोईंग एक या कंपनीचा विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे 310 करोड या कंपनीवर कर्ज आहे.
आणि 231 करोड यांच्याकडे रिझर्व्ह आहे. रिझर्व्हच्या तुलनेमध्ये या कंपनीवर कर्ज थोड्या जास्त प्रमाणात आहे. हे एक पॉईंट आपल्या लक्षात असणं महत्त्वाचं आहे. बघा, प्रमोटरची होल्डिंग बघितली तर 61.32%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.8%, फॉरेन इन्व्हेस्टरची एंट्री आपल्याला याच्यामध्ये दिसत नाही. पब्लिककडे बघितलं तर 38%पर्यंत चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणखीनसुद्धा ग्रो करण्याची शक्यता आहे. आजही या कंपनीचे रिझल्ट जर बघितले तर आजही कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीचे इन्क्रीज होताना आपल्याला दिसत आहेत. तर या कंपनीवर सुद्धा आपण नजर ठेवू शकतो आणि असेच लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या स्टॉकबद्दल आपण डिस्कस नेहमी करत असतो. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.